अध्यक्ष महोदय ह्याच्यामध्ये आपला कामाचा माणूस ही टॅगलाईन घेऊन अण्णांनी कामाला सुरुवात केली त्यांचा प्रचार असतो आपला कामाचा माणूस ते घरोघरी पोचलेले त्यांनी आपला कामाचा माणूस टॅगलाईन इतकी घरोघरी पोचवली की दोन हजार चौदा मध्ये ते माझ्या माहितीप्रमाणे दोन हजार मतांनी पराभूत झाले गौतम चाबुसकार आमचाच एक सहकारी त्यांनी त्याला पराभूत केलं आणि दोन हजार एकोणीसला अण्णा मात्र सतरा हजार मतांनी निवडून आले अध्यक्ष महोदय त्याचाही एक किस्सा मला आठवतोय मला तो सांगा वाटतो दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या सुरुवातीला पक्षाने अण्णाला उमेदवारी नाकारली त्या शिलवंत का कुणाला तरी उमेदवार सुलक्ष शिलवंत त्यांना उमेदवारी दिली मी गप्प बसलो प्रांताध्यक्ष जयंतराव होते जयंतराव म्हणलं अण्णाला कशाला कापलं त्याला द्या ते म्हणले दादा सगळेच काही माझ्या संमतीनं होत नाही बरं म्हणलं हरकत नाही त्याच्यानंतर एबी फॉर्म माझा मतदारसंघ मोठा असल्यामुळं जिल्हा मी पक्षाचा एक कार्यकर्ता होतो परंतु जयंतरावांनी मला एबी फॉर्म एक दोन जास्त दिले अध्यक्ष महोदय मी रात्री बाराला निघालो अण्णाला एक्सप्रेस हायवे संपतो ना तिथं दोन वाजता बोलवलं आणि त्याला म्हणलं हे हो ओके हा एबी फॉर्म आणि उद्या अकराला जा आणि एबी फॉर्म भरून राष्ट्रवादीचं तिकीट म्हणून तू भरून टाक अण्णा म्हणलं असं ते जाहीर तर शिलवंतला झालं तुला काय करायचं बाकीचा तू फॉर्म भर <laughs> फॉर्म भरायला लावला तो दोन वाजता का अडीच वाजता माझी वाट बघत होता तिथं मी गुपचुप त्याच्याकडे फॉर्म दिला जयंतरावला म्हणलं जयंतराव जरा वेगळं केलंय फक्त तुमची संमती द्या काय केलं असेल तर ते आई संमती पण माझं नाव सांगू नका बरं नाही म्हणजे सांग त्याच्यामध्ये त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय त्याला उमेदवारी दिली ती सुलक्षणा केली सव्वा अकराला ते म्हणले दे राष्ट्रवादीचा फॉर्म आला तुझा कसा राष्ट्रवादीचा फॉर्म तिचा फॉर्म नाही काही नाही आणि अण्णा त्या निवडणुकीत सतरा हजार मतांनी त्या ठिकाणी निवडून आला आणि अध्यक्ष महोदय मला सभागृहाला सांगायचं विशेषतः राष्ट्रवादीच्या तुमच्या मागच्या बसले त्यांना की त्यावेळेस अण्णांनी माझं ऐकलं राष्ट्रवादीचा ए बी फॉर्म भरला म्हणून त्या ठिकाणी बरं झालं त्यावेळेस आमदार आज विधानसभेचा प्रत्यक्ष तो होतोय राजकारणात माझं ऐकलं तर कुणाचं किती भलं होतं ते बघा आता एकत्रित आतनं बसल्यानंतर तिकीट ठरवताना कुणी काय ठरवलं हे बाहेर सांगायचं नसतं असा रीतिरिवाज आहे माझा दोष असा आहे की कुणाला तिकीट द्यायला मी कारणीभूत होतो आणि का दिलं हे मी कधी कुठल्या व्यक्तीला सांगितलं नाही कारण पक्षात एकोपा राहावा पक्ष एकमताने चालावा आणि कुणालाही काहीही कळू नये पण त्याला रिझल्ट मिळावा असा प्रयत्न करणं आवश्यक आहे पण दादांनी अतिशय खुलेपणाने आमच्यातून तिकडं गेल्यामुळं त्यांनी मोकळेपणानं अण्णा बनसोडेंना बनसोडना कसं तिकीट मिळाले हे सांगितलं पण वस्तुस्थिती अशी आहे दादानी आणि मी मिळूनच त्या मतदारसंघात दुसरं नाव मुंबईत ठरवलं त्यानंतर दादा गेले पुण्याला पुण्याला काही लोकांनी दादाना घेराव घातला टोल नाक्यावरच आणि मग टोल नाक्यावर घेराव घालून ते म्हटले हे तिकीट बदला आणि अण्णांना द्या आणि मग <coughs> दादानी मला फोन केला जयंतराव असं असं करायचंय काय करायचं मी म्हंटल तुमचा जिल्हा आहे तुम्ही निर्णय घ्या आणि मग दादा म्हंटले मग मला एक एबी फॉर्म लागेल मी म्हंटल एबी फॉर्म ऑलरेडी पुण्यात आहे आणि तो एबी फॉर्म अण्णा बनसोडेंना दिला ज्यांना तिकीट मिळालेलं त्यांना मी कळवलं तुम्ही एबी फॉर्म भर एबी फॉर्म जरी दिलेला असला तरी तुम्ही काही अर्ज भरू नका